संध्यालाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्यालाय आय एम एसनी पाकिस्तानला कर्ज देणं आणि तेही जगाच्या प्रमुख राष्ट्रांच्या मदतीनं देणं हे चुकीचं आहे पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्र आहे हे दहशतवादाला पोचत आहे अमेरिकेला समजायला पाहिजे ओसामा बिन लादेन कुठे सापडला आता सुद्धा जेवढे अतिरेकी हल्ले झाले भारतामध्ये त्याचे धागेदोरे कुठे सापडतात पाकिस्तानमध्ये एका दहशतवादी राष्ट्राला युद्ध सुरू असताना इंटरनॅशनल मॅनेटरी फंड यानं मदत करणं अत्यंत आक्षेपारी आहे भारतानं जोरदार आक्षेप नोंदवला पाहिजे असं मत जे जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केल्या पाहूया चायना हा लागोपाठ भारतावरती न सांगता भारतीय भूमीवरती आक्रमण करून आक्रमण नाही म्हणता येणार पण भारतीय भूमी ताब्यात घेत सुटला आहे हे काळजी करण्यासारखं जी, जी भूमी एकोणीशे सत्तेचाळीस साली आपण आपली भूमी म्हणून जाहीर केलेली आहे आणि जगाच्या नकाशावरती आपली भूमी म्हणून दाखवली जाते तिथल्या गावांना नावं जर चायना देणार असेल तर ते आक्षेपारे आहे आणि मला वाटतं की ह्याच्या विरुद्ध आपण निषेध नोंदवलाच पाहिजे आय पाकिस्तानला एक बिलियन डॉलर दिलेले आहे आएमा, असं कर्ज देणं आणि तेही काही जगाचे जे प्रमुख राष्ट्र आहे त्यांच्या मदतीने देणं हे चुकीचं आहे पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच आहे दहशतवादाला पोचतंय अमेरिकेलाही समजायला बाजी की ओसाम ओसामा बिन लादेन कुठे सापडला अबुताबाद कुठे आहे पाकिस्तानमध्ये आता सुद्धा जेवढे अतिरेकी हल्ले झाले भारतामध्ये गेले अनेक वर्षामध्ये त्याचे धागे डोळे कुठे सापडतात पाकिस्तानमध्ये एका दहशतवादी राष्ट्राला युद्धात चालू असताना आय एम इंडियन इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांनी मदत करणं हे अक्षेपार्य आहे त्या तिथे म्हणजे जे राष्ट्र त्याचे सदस्य आहेत त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे का आणि भारताने जोरदार आक्षेप नोंदायला नोंदवायला पाहिजे हे पैसे कुठे वापरले जाणार आहेत आमच्याच लोकांना मारण्यासाठी ताजा आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा